नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परतवाडा ते आसेगाव मार्गावरील जवर्डी फाट्याजवळ चारचाकी शोरूमसमोर 23 जूनला सकाळी 10:30 वाजता दोन कारने एकमेकांना धडक दिली. यामध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख भूषण नागे यांच्यासह 5 जणांना दुखापत झाली. तसेच गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. भूषण नागे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार MH 27 BE 1286 या कारचे चालक अमोल शेरेकर यांनी निष्काळजीपणे वाहन चालवत धडक दिल्याने हा अपघात झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भूषण नागे यांच्यासह सुभाष बुटे, सागर डेंगे, अंकुश वाघ, अरुण खेडकर यांच्यासह परतवाडा येथून अमरावतीकडे जात असताना दस्तूरनगर निवासी अमोल शेरकर यांनी भरधाव कार चालवत गाडीला उजव्या बाजूने मागच्या साईडने जोराची धडक दिली. त्यामुळे माझ्या वाहनावर नियंत्रण ठेवत गाडी रस्त्याच्या कडेला वळती केली. एका खाजगी वाहनाला थांबवून जखमींना उपचारासाठी रवाना केले. निळ्या रंगाची कार चालवणारे अमोल शेरेकर हे चिखलदरा येथील भूमी अभिलेख कार्यालयात कार्य करत असून ते वाहन चालवण्याच्या मनस्थितीत नव्हते, असे सागर डांगे यांनी तक्रारीत नमूद केले आहे.